नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा सप्टेंबर सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात राज्यात पावसात केव्हा वाढ होईल याचा सुद्धा अंदाज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर आपण पाहिलं काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, तर कोकण, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागात आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळाला. तर राज्यातील बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडं होतं. सध्याची सिस्टीम्स पाहिल्या तर डीप डिप्रेशन पश्चिम बंगालच्या आसपास आहे, त्याच्यामुळे त्याच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाचा जोर वाढला आहे आणि हे जी काही सिस्टीम आहे ते अशी पश्चिमेकडे जाईल, डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि मध्य प्रदेशकडे जाण्याचा अंदाज सध्या दिसत आहे. याचा विशेष प्रभाव राज्यावरती होणार नाही. थोडासा विदर्भामध्ये सतरा तारखेला याच्यामुळे पावसाच्या काही हलक्या मध्यम सरी होऊ शकतात, मात्र खूप विशेष मोठा प्रभाव याचा सध्या तरी राज्यावरती होताना दिसत नाही. आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर नां नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये आज ढगाळ हवामान दिसत आहे, पण विशेष पावसाचे ढग या ठिकाणी नाहीत. का कोकण घाटातही क्वचित हलक्या पावसाचे ढग आहेत, तेही क्वचित थोड्या वेळासाठीच हलका पाऊस येत आहेत. विशेष पाऊस सध्या राज्यात सक्रिय नाही आणि उद्याही राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. कोकणात घाटात थोडासा हलका पाऊस होऊ शकतो. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या काही दुसऱ्या उत्तरेकडील भागात हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात, पण विशेष मोठा पाऊस राज्यात होण्याचा अंदाज नाही. झाला तर क्वचित हलक्या सरी होऊ शकतात, त्याही तुरळक ठिकाणी. सतरा तारखेला थोडासा प्रभाव प्रभाव दिसेल सिस्टम, त्यामुळे विदर्भात थोडासा पाऊस होऊ शकतोय आणि विशेष करून एकवीस बावीस तारखेच्या आसपास राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल आणि तिथून पुढे राज्यात पाऊस हा वाढत जाईल. आणि सुरुवातीला जर ह्या पद्धतीचा पाऊस नसला तरी राजस्थानवरती जेव्हा उलटी चक्राकार स्थिती तयार होईल तेव्हा ऑक्टोबरच्या सुरुवातीलाही राज्यात चांगला पाऊस आहे आणि सप्टेंबरच्या शेवटीसुद्धा राज्यात चांगल्या पावसाची शक्यता सध्या दिसत आहे. बाकी काय बदल असतील, अपडेट असतील तर आपण तुम्हाला कळवूच. हवामान विभागाचा अंदाज उद्यासाठी पाहिला तर त्यानुसार छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. तर उर्वरित राज्यातील जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. धोक्याचे इशारे कुठलेही नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.